दक्षिण मुंबईतील एकशे तीस वर्ष जुनं W I F A Western India Football Association म्हणजेच कुपरेज मैदान. कुलाब्यात असलेल्या या football मैदानात आजवर अनेक खेळाडू खेळले, ज्यांनी पुढे देशाचं नेतृत्व केलंय. इंग्रजांच्या काळापासून केवळ फुटबॉलच्या सरावासाठी आणि सामन्यांसाठी असलेलं कुपरेज मैदान मागील आठ वर्षांपासून बंद आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवरील कुलाब्यात असलेलं हे एकमेव football मैदान आहे, जिथे सर्वसामान्य football खेळाडूंना सराव करता येतो. पण आता याच मैदानावर खेळण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाडं आकारलं जातं. त्यामुळे सर्वसामान्य खेळाडूंना आता हे मैदान परवडत नाही. त्याचसोबत मैदानात आता टेनिस कोर्ट बांधून आणि इतर बांधकाम करून मैदानाची जागा कमी झाली आहे. शिवाय इथे खेळाडूंसाठी सुद्धा कोणतीच सुविधा नाही. याच सगळ्या परिस्थितीवर इथे खेळलेल्या खेळाडूंनी लोकमत मुंबईला प्रतिक्रिया दिली आहे.
सध्या जे डब्ल्यू एफ एमध्ये बांधकाम चाललं आहे सब लीज करायला private property, private company urban स्पोर्ट्सला. आता तुम्हाला माहीत आहे, फुटबॉलसाठी लोकल लीग मॅचेस गेल्या आठ वर्षापासून इथं आयोजित होत नाही आणि गेल्या वीस वर्षापासून all India tournament, Rovers कपसारखा tournament बंद झालेला आहे. football प्रेमी आणि football प्लेअरसाठी ग्राउंड अवेलेबल नाही. football ग्राउंडला लागूनच टेनिस कोर्ट आहे, त्या असूनसुद्धा परत त्या लोकांनी इलिगल अनधिकृत बांधकाम करून तिथं टेनिस कोर्ट बनवलेला आहे आणि फुटबॉलपटूंसाठी काही इथं सुविधा नाही आहे. क- ब- ब- एकदम स्टँडचे एकदम हालत खराब झालेले आहे. छप्पर नाही वरती, स्पेक्टेटर येऊन बसले तर धूपमध्ये कसं काय बसणार ते? चा काय व्यवस्था नाही football प्लेअर लोकांसाठी. नुसतं पूर्ण ग्राउंड या लोकांनी ॲस्ट्रोटर्फ टाकून ते पिचेस बनवून एका तासाचं आठ ते दहा हजार रुपये असं घेऊन प्रायव्हेट कंपनीला देऊन खेळण्यासाठी केलेलं दिलेलं आहे. तर आमचे जे लोकल आहेत, कुलाब्याचे, कफरेटचे, मच्छीमार बांधू आणि जे बाहेरचे जे लोकल रेसिडेंट्स आहे, त्यांना हा ग्राउंडचा त्यांना फायदा भेटणारच नाही.
कि पहले इंटरनेशनल लेवल के हमारे यहाँ एक ही ग्राउंड है colaba में और आ, हमें गेट तक भी आने नहीं देते। पहले कुपरेज में बहुत सारे मैचेस होते थे फ्री में, इंटरनेशनल लेवल, I league सब, और अभी पिछले बहुत साल से मैचेस नहीं होते हैं because of ये कुपरेज में हमें आने नहीं देते। और आ, अभी उधर सब फंक्शन होता है, ये होता है, तो उनके थ्रू पैसा सब डब्ल्यू एफ ए के pass जा रहा है और हमारे यहाँ प्लेयर को अच्छा बेनिफिट नहीं मिल रहा है। और colaba से भी प्लेयर देखेंगे तो बहुत अच्छे अच्छे प्लेयर है जो कुपरेज कुपरेज में आने नहीं देते। अगर वैसा हमें अवेलेबल रहेगा तो colaba से भी बहुत अच्छे अच्छे प्लेयर निकल सकते हैं।
आणि परत या लोकांनी दुसरेच काय लोकांना देऊन टर्फ बनवायचं चालू केलं आहे. आमच्या colaba तालुकाचे जे फुटबॉलपटू आहे, जे खेळाडू आहे, त्यांच्यावर अन्याय होतो आहे. या अन्याय आम्ही सहन करून घेणार नाही आणि तो football ग्राउंड आम्हाला पहिले जसा होता तसाच आम्हाला पाहिजे. आमच्या स्थानिक football प्लेयरला, आमचे जो colaba तालुक्याचे जे football आता जे स्थानिक आपले आमचे पोरे आहे, त्याच पोरे लोकांना इकडे भेटायला पाहिजे.
football मैदान खेळाडूंना खेळण्यासाठी मिळत नाही, त्या जागेचा वापर इतर कारणांसाठी होतो म्हणून इथल्या स्थानिक खेळाडूंची नाराजी आहेच. हाच मुद्दा काँग्रेस आमदार भाई जगताप यांनी विधान परिषदेमध्ये मांडला होता.
कुपरेज मैदान हे फुटबॉलसाठी एकशे तीस वर्षापासून, इंग्रजांच्या काळापासून ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्या ते आता कुपरेज मैदान लीज करून सबलीज केलेलं आहे. आपल्या माहिती करता आणि आपल्याला माहित आहे ते सगळं, colaba भागामध्ये किंवा या भागामध्ये सगळ्यात जास्त कुलाब्याचं हे कुपरेज मैदान, तिथे मागच्या सरकारने तिथे निर्णय घेतला होता प्रॅक्टिससाठी तिथे मुलांना खेळण्याची संधी द्या. आपल्या colaba याच्यामध्ये त्या कोळीवाड्यामध्ये आपले राष्ट्रीय खेळाडू तिथे आहेत दोन. आता ते सबलीज झाल्यामुळे इतके पैसे ते लोक मागतात आहेत त्यांच्याकडे, ते गरीब खेळाडू नाही करू शकत. माझी विनंती राहील की या बाबतीमध्ये तात्काळ हा निर्णय घेणं गरजेचं आहे. तिथे जे फुटबॉलला प्रॅक्टिससाठी ते मैदान दिलं जात होतं फ्री, मागच्या सरकारने ते निर्णय घेतला होता, तर त्या तिथे तो फुटबॉलला त्यांना फ्री खेळण्यासाठी त्यांना तो मोकळा करून द्यावा अशी माझी विनंती आहे.
भविष्यात जर का अशीच परिस्थिती राहिली तर football खेळाडू तयार होणार तरी कसे, असा सवाल उपस्थित केला जातोय. म्हणूनच पूर्वीप्रमाणे हे मैदान सर्वसामान्य खेळाडूंसाठी उपलब्ध होणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. निधी पेडणेकर, lokmatmumbai, colaba.